आमच्या प्रिय बंधू बहिणींना येशूच्या नावाने आमचा नमस्कार. सर्वेश्वरा संगे सकाळ हा कार्यक्रमासाठी तुम्हाला स्वागत करत आहे. दर दिवस पहाटे तुम्ही कार्यक्रम पाहू शकता. आणि या महिन्याच्या प्रतिज्ञा काय आहे? परमेश्वर म्हणतो, मी तुला चालवणारा, तुला चालायला लावणारा, मदत करणारा परमेश्वर आहे. आज वचन पाहूया, नीतिसूत्रे तीन अध्याय सहा वचन, प्रॉव्हर्ब्स थ्री सिक्स. तू आपल्या सर्व मार्गात त्याचा आदर कर, म्हणजे तो तुझ्या मार्गदर्शक होईल. देवाचा आदर कर, देवाचा आदर कर. आणि तीन पाच मध्ये असं असलेलं आहे, तीन पाच मध्ये तू आपल्या अगदी मनापासून परमेश्वर भाव ठेव, आपल्याच बुद्धीवर अवलंबून राहू नकोस. मला सगळं माहीत आहे, मला सगळं ठाऊक आहे, मला ज्ञान आहे, मी आपल्या बुद्धीवर चालणार असं बुद्धीवर अवलंबून राहू नको, त्याच्यावर अवलंबून राहू नको, पण तुझा भाव, तुझा भरोसा देवावर ठेव. म्हणजे ते सहा वचनामध्ये म्हटलेलं आहे, परमेश्वर म्हणतो मी तुझ्या मार्गदर्शक असणार. प्रत्येक मा-, कुठल्याही मार्गामध्ये आज दिवस चालायचं आहे, प्रत्येक मार्गामध्ये एक वेळ त्याला स्मरण करा. कारण आमच्यासाठी स्वर्ग सोडून जगामध्ये येऊन आमच्या पापाकरिता आपला जीव दिलेल्या त्या येशू ख्रिस्तासारखा आणखीन कोणी नाही आहे. त्यांनी आपला, आपला जीव, स्वतः जीव आमच्यासाठी दिलं, तर या दिवसामध्ये तुम्हाला जे काही पाहिजे, जे काही हवे आहे, तुमचे काय गरजा आहे ते तुम्हाला पूर्ण करणार नाही का? तो तुमच्या मार्गदर्शक असणार. पण त्याला आदर करा, त्याला स्मरण करा. माझ्या मनाने, माझ्या बुद्ध्याने, माझ्या, माझ्या सामर्थ्याने मी चालणार असं म्हणू नका. तुमच्या, आमच्या, आमच्यामध्ये बल आहे, पण आपण निर्बल आहे, पण आम्हाला बल देणार, शक्ती देणार परम-, परमेश्वर आहे. तो तुमच्या मार्गदर्शक असणार. तुमच्या जीवनामध्ये आजचे दिवस सर्व काय देवबापा सफल करणार, तुमच्या सर्व काय सिद्ध होणार. चला प्रार्थना करूया. पवित्र देवबापा, येशू ख्रिस्त आमच्यासाठी स्वर्ग सोडून या जगामध्ये आला, त्याचा स्वतः जीव दिला, आमच्यासाठी जीव दिला प्रभू राजा. तर या संपूर्ण दिवस आज तुझ्या लेकरांना तू मार्गदर्शन कर प्रभू राजा, त्यांचे सर्व काय सिद्ध असू दे, ते आपल्या मनामध्ये प्र-, प्र-, प्रमाणे, आमच्या बुद्धीप्रमाणे, आपल्या बुद्धीप्रमाणे नाही, पण देवावर अवलंबून राहायला पाहिजे, देवावर भरोसा ठेवला पाहिजे. त्यांचे सर्व काय यशस्वी बनवू, बनवून टाक प्रभू, आशीर्वाद कर. येशूच्या नावाने मागितलं नाही प्रभू राजा, आमेन, आमेन. God bless you. उद्या सकाळी आपण पुन्हा भेटूया. आमेन.